नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अशोकनगर निपाणीतील श्री महात्मा बसवेश्वर उद्यानाबाबत निवेदन देण्यासाठी निपाणी नगरपालिकेमध्ये जमलेले सर्व कार्यकर्ते, मान्यवर तसेच नागरिक.
जरा पाठीमागे की.
बसवेश्वर उद्यान अशोकनगर भूखंडातील श्रीखंड खाणाऱ्यांचा, अशोकनगर भूखंडातील श्रीखंड खाणाऱ्यांचा, महात्मा बसवेश्वर उद्यान.
गली गली में शोर है. अशोकनगरची फुकटची मलाई खाणाऱ्यांचा, खिसे भरणाऱ्यांचा, खिसे भरणाऱ्यांचा.
गली गली में शोर, गली गली में शोर.
दावे खिसे भरणाऱ्यांचा, अरे चोरांचा.
महात्मा बसवेश्वर उद्यान अशोकनगर मध्ये श्रीखंड खाणाऱ्यांचा.
अशोकनगरमधील पूर्वीच तो 2011मध्ये ठराव होऊन ठराव पास झालेला आहे. तिथं डेव्हलपमेंट झालेलं नाही, परंतु काही मूर्ख लोक ती जागा अमक्याचे आहे तमक्याचे आहे म्हणून सांगून आणि ती कोर्टातली केससुद्धा कमिशनरनी माघार घेतलेली आहे. आजपर्यंत नगराध्यक्ष आणि विद्यमान सदस्याने त्या कमिशनरच्या विरोधात FIR दाखल केलेली नाही. आमची सर्व बहुजन समाज सर्व जाती धर्माच्या पलीकडे कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांनी महात्मा बसवेश्वरांना या राष्ट्राचे, या देशाचे सांस्कृतिक नायक म्हणून घोषणा केलेली आहे या वर्षामध्ये. हे अत्यंत औचित्य साधून या ठिकाणी हे जे 2011मध्ये उद्यानवन झालेलं आहे ते उद्यानवन तसंच राहावं, त्याच्यामध्ये काही फेरबदल होता कामा नाही. ती जागा कुणाच्याही श्रीमंताच्या घशात घालता कामा नाही. घशात घालून त्यातला मलिदा खाण्याचा प्रयत्न कुणी करू नये आणि नगराध्यक्षांची ही जबाबदारी आहे. यातला अलीबाबा कोण आणि 40 पैकी किती चोर त्याच्यात आहेत हे लोकांना समजलं पाहिजे आणि समाजात लोकांना माहिती देण्याचं काम ही नैतिक जबाबदारी म्हणून कमिशनर आणि नगराध्यक्षांची आहे.
आणि 40 चोर कोण?
याच्यात चोर असतील तर चोरांची नावं डिक्लेअर करा, चोर नसतील तर तुम्ही सगळेच सामील आहे का याच्यात? अशी जनमानसामध्ये संशय म्हणून याची इत्थंभूत माहिती जनतेसमोर मांडण्याची जबाबदारी तुमची आहे.
बरोबर बरोबर.
कुठल्याही कारणास्तव महात्मा बसवेश्वरांचं नाव बदलता कामा नाही आणि ते उद्यान दुसऱ्या कारणासाठी वापरता कामा नये. हे महात्मा जगज्योती बसवेश्वरांच्या नावानेच उद्यान झालं पाहिजे. याच्याची सर्व जाती धर्मातील सर्वांनी त्याला आमच्या आग्रहाची विनंती असेल. एवढी मागणी आज या समाजाचे प्रमुख चंदोना कोटीवाले आणि स्वामीजी यांच्या आपल्या सर्व लिंगायत समाज तेवढंच नव्हे, सर्व बहुजन समाजातले सगळे लोक या मुवमेंटमध्ये आहेत. केवळ लिंगायत समाजाचं बसवेश्वर नाही, जो माणूस म्हणून जन्माला आलाय ते सर्वांचा महान धर्मगुरू हे महात्मा बसवेश्वर आहेत आणि त्यांचं नाव, त्यांचं उद्यान कॅन्सल करणे म्हणजे मानव जातीला काळीमा फासण्यासारखं काम या काउन्सिलनं करू नये, एवढी आमची विनंती आहे.
सर, कमिशनरवर काय ऍक्शन झालं ते पण विचार.
अखंड अखंड जागा अखंड भूखंड श्रीखंड कोण खाते त्यांचं
सर
त्यावेळी फार काय काय लई ऐकायला मिळालं आम्हाला, आम्हाला मनाला दुःख वाटलं, म्हणून आम्हाला हे स्टेप घ्यायला लागलं. आम्हाला असू दे, टिले सर असू दे, शेट्टी असू दे, महालिंगेश असू दे, सगळेजणी मिळून असं एक मोर्चा या स्वरूपानं आता काढलेला आहे. आणि हे मोर्चा केल्याशिवाय कोण जागा बी होत नाही म्हणून मोर्चा काढलेला आहे. त्यावेळी अध्यक्ष असू देत, कमिशनर असू देत, सभापती असू देत, सर्वांनी सिरियसली ह्याच्यात भाग घेऊन आणि ह्याचं निकाल काढायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत पॉझिटिव्हली याचा अर्थ काय, उद्यान तर झालंच पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत करा म्हणून मी सर्वांचं, म्युनिसिपल अधिकारी असू देत, हे अध्यक्ष असू देत, सभापती असू देत, काउन्सिलर असू देत, सगळ्यांनी मी हात जोडून नमस्कार करून विनंती करतो.
जनरल बॉडीमध्ये ठराव करायला हवा की
सगळं इथं येणार आहे हे लक्षात ठेवा.
जनरल बॉडीमध्ये ठराव करा की आज
कळायला पाहिजे, कारण तो विषय कसा घडला लागायलाच पाहिजे.
हा ठराव झाला पाहिजे, या बॉडीला ठराव झाला पाहिजे.
कळायला पाहिजे.
हे बघा, बोलू दे त्याने. हे बघा, कमिशनरला अधिकार सगळ्या नगरसेवकांनी दिलाय असं ठराव आहे तुमच्या.
महात्मा बसवेश्वरांच्या चरणी नमस्कार करून, स्वामीजींना शरण शरणार्थी करून आणि इथं जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींना नमस्कार करून मी एकच सांगू इच्छिते की जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवावा आणि मी जनतेसाठी आणि जनतेनं मला तेवढ्यासाठी तिथं नेमलेलं आहे. आणि तुमच्याबरोबर खरोखर आमच्या महावीर भगवानची साक्ष घेऊन मी सांगते की मी तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्यासाठी जे काही मला 100% करायला ते करणार. आणि मला सुद्धा याच्यासाठीच पाहिजे की खरा चोर कोण आहे आणि ते आपण करायचं आहे. आता तुमच्या डिटेल सगळ्या गोष्टींची मी खरोखर तुम्हाला एक शिस्तीत व्यवस्थित एक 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 पॉईंटवर थोडंसं सविस्तर सांगते, खुलासा करते. पहिली गोष्ट की सगळे ह्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर माझी तिथं कुठल्याही मागील नगराध्यक्षांप्रमाणे साक्ष नाही, सही नाही. ही मोठी जमेची बाजू आहे, कारण मी त्यात नाही आहे. हे मला हे सांगावं लागायला लागलंय, कारण का तर मला मी तुमच्याबरोबर आहे हे मला सिद्ध करायचं. दुसरी गोष्ट की ज्या वेळेला आपण कुठेही जाऊन हे काही केलेलं नसल्यामुळं मी आज तुमच्याबरोबर हे प्रामाणिकपणाने सांगू शकते. तिसरी गोष्ट, ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की असा एक ठराव केलेला आहे, आपल्या नगरपालिकेसाठी एक वकील नेमण्याचा होता, मेटकळगी वकिलांना आपण नेमण्याचं होतं, त्यासाठी तो ठराव घातलेला होता. त्या ठरावाचा, एक मिनिट शांतपणाने ऐका, त्या ठरावाचा न्यायालयात कुठेही कसलाही वापर कमिशनर असू देत नाही तर कुणीही असू देत करून घेतलेला नाही आणि तो ठराव त्यासाठी केलेला नव्हता. आपल्याला मेटकळगी वकिलांना किंवा कुठल्या तरी नगरपालिकेला वकील नेमण्यासाठी आपण तो ठराव केलेला होता. म्हणजे हा गैरसमज दूर असावा की त्यासाठी आम्ही सगळ्या सत्ताधारींनी काय केलंय का. जसं यांनी सांगितलं की त्यांच्या विरोधात काय करायला पाहिजे, तर कोर्टात साक्ष कमिशनरनं दिलेली आहे, एक्स कमिशनरनं साक्ष दिलेली आहे की नगराध्यक्षांची सही नाहीये, नगराध्यक्षांना ह्यातलं काही माहित नाहीये, लिखित स्वरूपात स्टेटमेंट तिथं आहे आणि त्यामुळेच आम्ही त्यांच्यावर प्रेशर आणलं आणि माझ्यामुळं, आमच्या काउन्सिलमुळं, आमच्या अण्णा दिदींच्यामुळं तिथं आता मध्ये नका बोलू, मध्ये नका बोलू, त्यामुळं तिथं ती केस स्टँड.
एक मिनिट मॅडम, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका. त्यांचा होऊ दे, नाही नाही,
आणि नाही आधी बोलायचं, मी मगाशीच म्हणलं आणि कोण बोलणार असला बोला.
वकील बदलण्याचा विषय कवा आला आणि वकील वारले कवा, तो खुलासा पण करा तुम्ही.
एक मिनिट, वारल्याचा प्रश्न नाहीये, नेमण्यासाठीचाच होता, एकच वकील होता.
नेमण्यासाठी वकील वारण्याच्या अगोदर एक महिना
मॅडम, 17/9/24 ला मीटिंग झाली, सांगतोय का, त्यात तुम्ही विषय घातला.
अहो साहेब, तुम्ही नीट शांतपणा नाही का? वारल्याचा नाही, आपल्याला दोन वकील पाहिजे होते.
त्याच्यानंतर 25 दिवसानंतर वकील वारले ते 17/9/24 ला हे झाले.
वकील वारले.
आणि त्यात वकीलचा उल्लेख नाही आहे.
अहो आपल्याला एक मिनिट शांतपणाने ऐकून घेता का नाही बोलते?
नगर कमिशनरला
हे त्यांचं मला बोलणं दे, तुम्ही बोला सगळे.
नाही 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 ना, तोच महत्वाचा मुद्दा आहे त्यात.
काय वेड्यासारखं? आपल्याकडं केसेस जास्त होत्या, त्यासाठी आपल्याला दुसरा वकील नेमण्याचा होता. हा वकील वारल्याचा, जिवंत असलेल्याचा त्याच्याशी संबंध नाहीये. आपण फक्त दुसरा वकील आपल्याला केसेस जास्त असल्यामुळे पाहिजे होता म्हणून आपण तो केला, वकील घेण्यासाठी होता.
पण एक महिन्यानंतर वकील वारला ना.
बाकी त्याच्यामध्ये दुसरं काही नव्हतं.
ठरावामध्ये वकीलचं नाव नाही,
एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही सांगायला ते
कमिशनरचं नाव आहे.
एक मिनिट, एक मिनिट,
2 मिनिट ऐका.
पूर्ण होऊ द्या.
सभेला सुरुवात झाल्या झाल्या मी शरद चव्हाणांना मी तो ठराव काय आहे हा वाचून सांगितला. त्या ठरावामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की न्यायालय कुठल्याही न्यायालयामध्ये म्हणजे JMFC असू दे, दिवाणी असू दे किंवा कुठल्या न्यायालयामध्ये त्या ज्या केसेस आहेत त्या माघार घ्यायचा आयुक्तांना अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचाच गैरवापर होऊन हे
हा, कमिशनरला कमिशनरला अधिकार मिळावा असं ठरावामध्ये आहे.
हे प्रोसिडिंग दिलं कोण?
गैरवापर करणाऱ्यांचा, अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या कमिशनरांचा, कमिशनरला शिक्षा झालीच पाहिजे.
हे प्रोसिडिंग दिलं कोण? हे प्रोसिडिंग
कमिशनरला शिक्षा
दिलं कोण?
जाकीरभाई जरा 2 मिनिट थांबा.
अहो, विषय पत्रिकावर काय विषय आहे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही निपाणीचे अध्यक्ष आहात, मग उपयोग काय त्याचा?
अहो, त्यांनी काय सांगितलं पूर्ण ऐका.
नाही नाही, विषय पत्रिकेवर काय विषय आहे माहिती नाही तुम्हाला?
असलं बाई, 2 मिनिटं अण्णा बोलव.
मी सभागृहाच्या सुरुवातीला मान्य केले की नगराध्यक्षांची आणि मूर्तीले वकिलांची सही नाही आहे त्याच्यावर. पण हा जो ठराव झाला कधी ते पुढचं जे प्लॅन हा ठराव तयार करून ठेवायचा आणि एक दिवस त्यांच्याशी सेटलमेंट करून तो त्या आयुक्तांच्या अधिकाराखाली गेली, कारण आयुक्त रिटायरमेंटला आलेले
आणि
अरे धिक्कार धिक्कार
होते. त्याचा
प्रोसिडिंग नंतर दिलंय, प्रोसिडिंग नंतर दिलंय मॅडम.
माझ्या बरोबर काय बोलून पण
रवी शिंदेचा,
धिक्कार.
अण्णा, एक मिनिट, एक मिनिट, एक अण्णा,
रवी अण्णा शिंदेचा, रवी अण्णा शिंदेचा, रवी अण्णा शिंदेचा, सत्य प्रकट
विजय असो,
प्रोसिडिंग प्रोसिडिंग कोण दिलं?
करणाऱ्या रवी अण्णा शिंदेचा, सत्य प्रकट करणाऱ्या रवी अण्णा
प्रोसिडिंग कोण दिलं?
काय नको
शिंदेचा.
प्रोसिडिंग कोण दिलंय ते?
बोललेलं.
प्रोसिडिंग कोण दिलंय त्याला बोलवा.
सांगते, एक मिनिट थांबा.
प्रोसिडिंग कोण दिलंय त्याला बोलवा, त्याचा खुलासा करा. प्रोसिडिंग कोण दिलंय? कोण दिलंय प्रोसिडिंग? ते खुलासा करा अगोदर. प्रोसिडिंग मध्ये नाव अधिकारी कमिशनर अधिकारी दिला प्रोसिडिंग मध्ये.
आपल्या जोले वहिनीजींनी डीसी ऑफिसला सांगितलेलं आहे.
मॅडम, प्रोसिडिंग कोण लिहिलं ते सांगा.
प्रोसिडिंग कोण लिहिलंय सांगा हो.
प्रोसिडिंग कोण लिहिलं ते सांगा. हो, प्रोसिडिंग कोण द्यायला लागलं
विषय नको. प्रोसिडिंग कोण लिहिलंय सांगा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब. आम्हाला एक जरा शांत शांत. आम्हाला जोल्ले वहिनी आमदार कोण आहेत माहित नाही.
माहित नाही, माहित नाही.
आम्हाला
प्रोसिडिंग कोण लिहिलं ते पाहिजे. प्रोसिडिंग कोण लिहिलं ते पाहिजे.
नगरपालिका चालवताय काय? तुम्ही त्यांच्या नावावर नगरपालिका चालवताय काय? नाही
नाही, मग प्रोसिडिंग कोण लिहिलं? हा, प्रोसिडिंग कोण लिहिलं ते सांगा. हो, प्रोसिडिंग कोण लिहिलं?
धिक्कार असो.
अहो, प्रोसिडिंग मध्ये विषय कोण घेतला? प्रोसिडिंग मध्ये विषय कोण घेतला? यो प्रोसिडिंग लिहिलं कोण त्याला बोलवा की.
कमिशनर
सर, प्रोसिडिंग कोण दिलं त्याला बोलवा आमचं का? प्रोसिडिंग कोण दिलं त्याला बोलवा.
काउन्सिलर जे काय म्हणतील ते मी करायला तयार आहे.
प्रोसिडिंग आता कोण दिलं त्याच्यात कारवाई झाली पाहिजे.
लिहिलंय त्याला बोलवा हो. चोर कोण आहे आम्ही बघतो.
अण्णा, प्रोसिडिंग कोण दिलं त्याच्यात कारवाई झाली पाहिजे.
FIR करा, हरदीवर FIR करा.
कोण गेला? कोण कमिशनर लिहिलं?
मॅडम तुमची आहे, त्यामुळे ठराव झालाच पाहिजे.
ऐका.
आपल्या
नाही नाही, प्रोसिडिंग देऊन जास्त बोलत सर.
सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मॅडम,
प्रोसिडिंग कोण दिलं त्याच्यात कारवाई होते.
कोर्टात असल्यानंतर
मॅडम नगराध्यक्ष आहे तुम्ही. प्रोसिडिंग वर काय लिहिलं हे तुम्हाला माहित नसतंय? प्रोसिडिंग वर मॅडम माहित नाही.
नाही, एक मिनिट, आता ऐकून घ्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं.
मॅडम.
पळ काढणाऱ्या नगराध्यक्षाचा, पळ काढणाऱ्या नगराध्यक्षाचा, पळ काढणाऱ्या नगराध्यक्षाचा. प्रोसिडिंगवर काय आहे हे तुम्हाला माहित नाही, मग काय उपयोग त्याचा नगराध्यक्ष?
प्रोसिडिंग तुमच्या
17/9/24च्या मिटिंगला प्रोसिडिंगवर काय विषय आहे? काय माहित नाही तुम्हाला? नगराध्यक्ष आहात तुम्ही. काय तुम्ही द्या खोटं काय ते बोलताय? थांबा इथं, पोलीस प्रोटेक्शन घ्या तुम्ही. थांबा इथं, उत्तर द्या आम्हाला. प्रोसिडिंगचा विषय तुम्हाला माहित नसतोय म्हणजे.
ह्यांनी चालवतात का दुसरा चालवायला विचारावं की. FIR व्हायलाच पाहिजे. तुम्ही ठराव पास करून FIR करा. FIR करायलाच पाहिजे. अहो, कारण की जनतेला.